नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला आज ताव मारूया मटणावर. तर ही मस्त भाकरी आणि मटण चुलीवरचं चालू आहे मस्त छान. मस्त भाकरी बनवायची. माझी मधली जाव आहे ना, ती छान भाकरी बनवते. हे बघा हिच्या भाकरी मस्त, हे किती मोठ्या मोठ्या मस्त छान भाकरी बनवत आहे. लहान मोठी. मला खाली बसायला जमत नाही, मग मी खुर्चीत बसते. आम्ही तिघीजणी असले की आम्हाला एवढा आनंद असतो ना, खूप असतो. पहिल्यापासूनच आम्हाला सोबत असले की असं वाटतं की सोबत सोबतच राहायचं. पण नोकरीच्या निमित्तानं लांब लांब गेलेले आहेत. आम्ही पहिले एकत्रच्या घरी सगळेजण गोळा व्हायचो ना, तर तेव्हा आम्हाला छान तिघींना मस्त मुलं आम्ही आता वेगवेगळे घरं झाले तरी पण मस्त प्रत्येकाच्या घरी एन्जॉय करतो आम्ही छान. भाकरी बघा, मोठ्या मोठ्या भाकरी बनवले तिने. तिला हातावरच्या भाकरी छान येतात. कुटुंबामध्ये राहिलेली आहे ना, म्हणून ती मस्त बनवते भाकरी. हा वेदची प्रॅक्टिस चालू आहे, आम्हाला दाखवत आहे वेद. स्कूलमध्ये भाग घेतला आहे त्यांनी गॅदरिंगला. आपल्या किचन गार्डनच्या इथेच बनवत आहे स्वयंपाक. हा रात्र आहे ना, अंधार आहे. आई छोटीला येतात मस्त छान भाजी, मस्त छान भाजी बनवते ती. तिला मटणाची भाजी चांगली बनवता येते. लहान दीर आहे आम्हाला आणून आणून द्यायला घरातून वस्तू. छान मस्त कांदा लाल होऊन देऊया. हा तिघी मिळून स्वयंपाक आहे ना, त्या स्वयंपाकामध्ये खूप छान मस्त रुची आहे स्वयंपाकामध्ये. रविवार दिवशी गोडा होतोय, मस्त वाटतं. म्हणजे सासऱ्यांना तर एवढा आनंद असायचा. आम्ही तिघीजणी स्वयंपाक वगैरे मस्त आमच्या गोष्टी आणि खूप मस्त आनंद करून आम्ही बनवायचा ना स्वयंपाक, तर त्यांना खूप आनंद वाटायचा तेव्हा. होते तेव्हा, आता नाही आहेत ते. हे मस्त झालाय कांदा मसाला. एवढा सुगंध सुटलाय ना चुलीवरचे ते फोडणीचा, मस्त कांदा टाकला तरी पण छान वाटत आहे, सुगंध सुटलाय.
गावची मज्जा वेगळीच. मला तर खूपच आनंद होतो असं सोबत असलं की. असं वाटतं की आपला बहिणींसारखंच वाटतं. खूप छान वाटतं. लाल तिखट भाजीमध्ये हळद, मीठ. तिला पदरच घ्यायला आवडतं मधलीला. तिचा पदर पण खाली नाही पडत. मस्त साडीचा पदर राहतो तिच्या डोक्यावर. आमच्या सासऱ्यांना आवडायचं नाही असं पदर घ्यायला लावायचे तेव्हा ते, म्हणून ती पदर घ्यायची सवय झाली तिला. हे आता मटण टाकून घेऊ, उकडून घेतलं आहे कुकरमध्येच आतमध्ये. आणि आता भाजीमध्ये फोडणीमध्ये ओतून घेऊया. चांगलं लाल लाल रस्सा दिसत आहे मस्त. चांगलं हलवून घेऊया. काही मुली बाहेर आहेत, काही मुलं घरी आहेत. सगळे एकदम होत नाहीत आता गोळा. खूप पहिले तर खूप एकत्रच व्हायचे मस्त, लहान लहान मुलं होते तेव्हा. महिना महिना दोन दोन महिने आम्ही मस्त राहून जायचं आमच्या घरी सुट्टीला, की कसे दिवस जायचे तर कळत पण नसायचे आम्हाला. आतापर्यंत छान दिवस गेले पण आमचे. पुढे पण असेच आमचे चांगले दिवस जावं अशी खूप परमेश्वराला मी प्रार्थना करते. हे बघा यांचं चालू आहे जेवण सर्वांचं. छान झाली बोलतात भाजी, टेस्टी झाली भाजी, मस्त रुचकर. हे तिघं भाऊ जेवत आहे, एका इकडं मुलं जेवत आहेत. मस्त वाटतं यांना बघून जेवताना.
असं झालंय आज छान चुलीवरचं जेवण आणि गॅस पण वाचलाय आणि स्वयंपाक पण छान मस्त चुलीवरचा झालाय रुचकर.
चांगलं.
चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. मस्त खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.